एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. दिंड्या पताका घेऊन हाती पांडुरंगाच्या जाऊया भेटी. दिंड्या पताका घेऊन हाती पांडुरंगाच्या जाऊया भेटी. चंद्रभागेत स्नान करीन मी, चंद्रभागेत स्नान करीन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. तुळशी मंजुळेचा हार ग ताजा रुक्मिणीची करू पूजा. तुळशी मंजुळेचा हार ग ताजा रुक्मिणीची करू पूजा. पुंडलिकाचं दर्शन घेईन मी, पुंडलिकाचं दर्शन घेईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. रिंगण सोहळ्याला नाचे घोडा, ज्ञानोबा माऊलीचा पाहू सोहळा. रिंगण सोहळ्याला नाचे घोडा, ज्ञानोबा माऊलीचा पाहू सोहळा. दही पोह्याचा काला घेईन मी, दही पोह्याचा काला घेईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यान पाहिन मी. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला.
पांडुरंगाच्या भजनी रंगीन मी, पांडुरंगाच्या भजनी रंगीन मी. विठ्ठल सावळा डोळ्यानं पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला पंढरी जाईन मी, एकादशीला पंढरी जाईन मी. विठ्ठल सावळा डोळ्यानं पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यानं पाहिन मी, विठ्ठल सावळा डोळ्यानं पाहिन मी.